तुमच्यातलाही उत्साह हरवलाय का? तुम्हालाही छान मानसिक एक बदल करायचा आहे तुमच्यामध्ये, किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर विचार आहेत, तुम्हाला भरपूर काही काही करायचंय, पण काय करायचं आणि कुठून सुरुवात करायची हेच कळत नाहीये. विचारांना क्लिअरिटीच नाहीये. असं कोणीतरी मला स्पेशल फील करावं असं तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला स्वतःला स्पेशल फील करवायचं आहे का? स्वतःचं स्वतःच स्वतःचं आत्मपरीक्षण करायचंय का? स्वतःला आनंदी ठेवायचं आहे का? मी का आयुष्य जगतीये याचं ध्येय तुम्हाला सापडलेलंच नाहीये का? तुमच्या आयुष्याचं ध्येयच तुम्हाला नाही सापडलंय का? व्यक्त व्हायचंय, खूप बोलायचंय, पण बोलणारं ऐकून घेणारं कोणीच नाहीये का तुमच्या आयुष्यामध्ये? किती गोष्टी असतात आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये की ज्या कोणाला तरी सांगायच्या असतात, कोणाशी तरी बोलायचं असतं, व्यक्त व्हायचं असतं, सगळे विचार असे बाहेर उफाळून टाकायचे असतात. ती जी ऊर्जा आहे ना ती कुठंतरी लावायची असते आणि नेमकं आयुष्यात काय करायचंय हे कळून घ्यायचं असतं. तर मग तुम्ही योग्य व्हिडिओवर क्लिक केलेला आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि येत्या आठ मार्चला महिला दिन आहे आणि हा महिला दिन आपण एक दिवस नाही तर पूर्ण संपूर्ण महिना साजरा करतोय. कसा सांगते. आपण रोजनिशी कार्यशाळा घेतोय आणि ऑलरेडी या कार्यशाळेमध्ये आपल्यासोबत दोनशेहून अधिक महिला सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांनी लिखाणाला सुरुवात सुद्धा केली आहे. रोजनिशीची ही जी कार्यशाळा आहे ही सत्तावीस फेब्रुवारी किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीला रात्री आठ ते दहा किंवा सकाळी पाच ते सात या वेळामध्ये होणार आहे. दोन ते अडीच तासांची ही कार्यशाळा असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण महिना रोजनिशी लिहायची. कशी लिहायची हेच तर आम्ही तुम्हाला कार्यशाळेमध्ये शिकवणार आहोत. तुमची मैत्रीण मी, तुमची जवळची मैत्रीण मी सायली, आणि आपली एक मैत्रीण जी उद्योजिका आहे, जी स्वतः कवयित्री आहे, शब्दकळी विजया, आम्ही दोघे जणींनी मिळून हा निर्णय घेतला. अचानक घाईघाईने आम्ही हा निर्णय घेतला. त्याचं कारणच असं होतं की आम्ही दोघी प्रचंड मोठ्या डिप्रेशन मधून बाहेर आलेलो आहोत, फक्त आणि फक्त लिखाण केल्यामुळे, फक्त आणि फक्त रोजनिशी लिहिल्यामुळे. सुरुवात अगदी रोजनिशीने झालेली, पण आता त्या छान उद्योजिका बनलेल्या आहेत. कितीतरी जणींना त्या त्यांच्या कवितेंमधून प्रोत्साहन देतात. आणि मी काय करते हे तर तुम्हाला दिसतच आहे. आपल्या युट्यूब चॅनलवरून जे काही तुम्ही व्हिडिओज पाहताय हे सगळं फक्त आणि फक्त माझ्या लिखाणामुळे साध्य झालेलं आहे. आधी लिखाणातून मी स्वतःला प्रेरणा द्यायचे आणि आता स्वतःसोबतच तुम्हा सर्वांना सुद्धा मी प्रेरणा देत असते. प्रचंड प्रश्न तुम्हाला आहेत की लिहायचं कसं, लिहिल्याने काय होतं, रोजनिशी लिहायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ते सगळं आपण शिकणार आहोत. याचा उद्देश हाच आहे की लिखाण करून आपल्याला व्यक्त व्हायचं आहे, आपल्याला स्वतःचा शोध घ्यायचा आहे. बऱ्याचदा ना आपल्याला करायचं काय आहे हेच कळत नसतं. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणाले की मला भरपूर गोष्टी करायच्यात, पण नेमकं काय करू हेच मला कळत नाहीये. त्याचा शोध जर तुम्हालाही लावायचा असेल ना तर तुम्हाला या रोजनिशीच्या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हावंच लागेल. दोनशेहून अधिक महिला स्वतःवरती काम करण्यासाठी तयार झाल्यात अवघ्या दोन दोनच दिवसांमध्ये.
मला मी सापडले, मला माझं ध्येय सापडलं, त्याचबरोबर आपल्या मैत्रिणीला म्हणजे विजयाताईला तिचं ध्येय सापडलं आणि आम्ही दोघी जणी सर्वांना प्रेरणा देत असतो. का? तर फक्त लिहून व्यक्त झाल्यामुळे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात बऱ्याच अशा घटना असतात की ज्या आपल्याला मागे खेचत असतात, बरेचसे त्रास असतात, भरपूर वाईट गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. पण ह्या सगळ्या त्रासांमधून बाहेर कसं पडायचं, या सगळ्या मोठ्या मोठ्या डिप्रेशन मधून, या सगळ्या उदासीनतेमधून, नैराश्यामध्ये आपण अडकलेलो असतो आणि या सगळ्याचं जे वलय आपल्या भोवती निर्माण झालंय ना नकारात्मकतेचं, त्याला असं झटकून द्यायचं आणि फक्त एक मोकळा श्वास घ्यायचा आहे, स्वतःसाठी जगायचं आहे. या महिला दिनी स्वतःसाठी निर्णय घ्या आणि आमच्या सोबत या रोजनिशीच्या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हा. फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयांची ही फी आहे. नव्याण्णव रुपयांची फी आपण या रोजनिशी कार्यशाळेसाठी ठेवलेली आहे. स्वतःला भेट द्या. छान स्वतःसाठी एक मोठी डायरी नाही म्हणणार मी, फुलस्केप वहीच घेऊन या, पेन वेगवेगळ्या रंगाचे घेऊन या, स्वतःसाठी खरेदी करा आणि लिहायला सुरुवात करा. काय लिहायचं, कसं लिहायचं, कुठून सुरुवात करायची, लिहिल्याने काय होणार आहे, तुम्हाला तुमचं आयुष्याचं ध्येय कसं शोधायचं आहे, काहीच ध्येय नसेल तर आनंदी आयुष्य कसं जगायचं आहे, हे सगळं आपण शिकणार आहोत. बऱ्याच गोष्टी आहेत, भरपूर काही आपल्याला शिकायचंय, आनंदी आयुष्य जगायचंय. जो आनंद आम्ही दोघे घेतोय ना आमच्या आयुष्याचा, तो आम्हाला प्रत्येकीला द्यायचा आहे, प्रत्येकीला तो घेण्यासाठी भाग पडायचा आहे, प्रत्येकीला हा आनंद देण्यासाठी भाग पडायचा आहे. हा एकच हेतू आहे आमचा. कारण खूप असं वाटतं की खूप मोठमोठ्या प्रॉब्लेम्स मधून आम्ही दोघे बाहेर आलेलो आहोत आणि प्रत्येकीने त्या तिच्या प्रॉब्लेम्स मधून, प्रत्येक स्त्रीने तिच्या अडचणीतून बाहेर पडून स्वतःसाठी रोज अर्धा तास ते एक तास जगायचं आहे. आपली कार्यशाळा एका दिवसाची असणार आहे आणि त्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला लिहायचं कसं, लिखाणाचे फायदे, स्वतःला कसं शोधायचं, व्यक्त कसं व्हायचं हे शिकवून झाल्यानंतर रोज तुम्हाला एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत रोजनिशी लिहायची आहे. आपल्या एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती आम्ही तुम्हाला आठवड्यातून दोन तीन वेळा मार्गदर्शन देत राहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून, ऑडिओच्या माध्यमातून, की लिखाणामध्ये नेमकी तुमची काय चूक होती आणि आणखी तुम्हाला त्यामध्ये काय बदल घडवायचे आहेत, नकारात्मक विचारातून सकारात्मकतेकडे कसं जायचं आहे. नकारात्मक लिखाण सुरुवातीला येतं की आज मला हा त्रास झाला, मला याने त्रास दिला, मला या व्यक्तीचा खूप त्रास झाला, आज मला खूप निराश वाटतंय. मग यातून बाहेर पडत पडत आपल्याला सकारात्मक लिखाणाकडे कसं यायचं, की आज मला हा त्रास झाला, मग मी आता काय करू, मग मला आज काय केल्याने छान वाटणार आहे, किंवा या त्रासातून मी कशी बाहेर पडणार आहे, हे लिहित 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 आपल्याला एक वेगळं ध्येय गाठायचं आहे. एक महिन्याभराचा हा प्रवास असणार आहे ज्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व बदलून जाणार आहे, याची शंभर नाही दोनशे टक्के गॅरंटी आम्ही दोघी मिळून देतोय.
फक्त तुम्हाला एक पाऊल उचलायचं आहे. आम्ही तुम्हाला असा हात दिलाय, तुम्हाला तो हात पकडायचा आहे आणि आमच्यासोबत या प्रवासामध्ये यायचंय. जो प्रवास तुम्हाला घडवणारा असेल. थोडंसं वेगळं घडूया, थोडंसं वेगळं जगूयात. जितक्या अडचणी आपल्या आयुष्यात आहेत ना तितकाच आनंद आहे. तुम्हाला काय वाटतं की मी सतत सकारात्मकतेबद्दल बोलत असते, सतत सकारात्मक व्हिडिओज करत असते, म्हणजे माझ्या आयुष्यात मला काही त्रास नाहीयेत का? मला मानसिक त्रास होत नसतील का? अरे प्रत्येकाला मानसिक त्रास आहेत आणि ते आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत सुटणार नाहीत. पण आपल्याला काय करायचं आहे की त्या त्रासांना थोडंसं बाजूला ठेवून थोडंसं स्वतःजवळ यायचंय, व्यक्त व्हायचंय, एक जागा स्वतःची स्वतःला निर्माण करून द्यायची आहे की इथे बसा आणि व्यक्त व्हा. कसं व्यक्त व्हा तेच तर आपल्याला शिकायचं आहे. म्हणजे काय होणार आहे की या त्रासांचा जो त्रास आपल्याला होतो तो कमी होईल. त्या सगळ्या त्रासांना सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे एक बळ येणार आहे आणि ते बळ आपली पर्सनॅलिटी घडवणार आहे. तेच बळ आपल्याकडे असणार आहे जे आपल्या व्यक्तिमत्वाला एक वेगळं रूप देणार आहे. सगळ्यांच्या मध्ये आपण उठून दिसणार आहोत फक्त आणि फक्त व्यक्त झाल्यामुळे. प्रत्येकाला काहीतरी सांगायचंय, प्रत्येकाला काहीतरी बोलायचंय, प्रत्येकासोबत काहीतरी घडलेलं आहे. आपण असे नाही आहोत की काहीतरी वाईट घडलंय आणि ते फक्त आपल्यासोबतच घडले. हे प्रत्येकासोबत घडलंय आणि त्यातून बाहेर पडायचं असेल, स्वतःला घडवायचं असेल, तो जो आनंद आहे ना, असा व्यक्त झाल्यानंतरचा तो जो आनंद आहे ना, तो खूप वेगळा आहे आणि तो तुम्ही सगळ्यांनी घ्यावी अशी माझी आणि विजयाताईंची खूप इच्छा आहे. आणि म्हणूनच अत्यंत गडबडीमध्ये आम्ही या कार्यशाळेचं नियोजन केलेलं आहे. तरी देखील प्रतिसाद इतका मोठा आलेला आहे. तुम्ही आमच्यावरती इतका मोठा विश्वास ठेवलाय. ज्या दोनशे महिला आपल्याला जोडल्या गेलेल्या आहेत, दोनशे नाही अडीचशेहून अधिक महिला ज्या जोडल्या गेलेल्या आहेत, त्या सर्वांसाठी मी कृतज्ञता व्यक्त करते आणि त्यांना भरपूर आनंद आम्ही देणार आहोत. या आनंदाचा अनुभव घेण्यासाठी प्रत्येकीने यावं हीच माझी कळकळीची, आमची दोघींचीही कळकळीची विनंती आहे. तुमचा आनंद तुम्ही शोधणार आहात, त्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. एक पाऊल उचला, स्वतःसाठी जगा. रोज स्वतःसाठी पंधरा ते वीस मिनिटं द्या. वेळ प्रत्येकाकडे आहे, तो काढला तर नक्की मिळेल. स्वतःसाठी वेळ काढावाच लागेल, स्वतःसाठी जगावंच लागेल. तर या कार्यशाळेमध्ये रजिस्टर करण्यासाठी नेमकं काय करायचंय ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे. कार्यशाळेची सगळी माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि त्यानंतर तुम्हाला सगळी माहिती मिळेल की तुम्हाला आमच्यासोबत कसं सहभागी व्हायचं आहे ते. कॉल काही कारणास्तव स्वीकारले जाणार नाहीत. तुम्हाला तिथे सगळी माहिती मिळेल आणि तुम्हाला आमच्यासोबत सहभागी करण्यात येईल.